तुम्ही काय करता? थोबड बघा माझं.
सांगितलं तुझ्या थोबाडाचं काय बघावं मग?
हा, तुम्हाला दिसलं ना, लग्नाच्या आधी नाही दिसलं, आता माझ्या थोबाड दिसत आहे.
दिसले.
त्याच्या उभं कोण राहायचं?
बदली होईन.
अयो वहिनी, तुम्ही इथे येतोय.
हा, झालं बाई माझं सगळं, आता एवढंच राहिले थोडं.
झालं का नाही तुमचं? मला वाटलं दगड मोकळाच असन.
तुझं नाही आवरलं?
तुमचं सगळं झालं वय?
झालं, थोडंच राहिले.
सगळं काढलं असेल बाई तुम्ही सुटकाचं सामान.
आमचं सगळं झालं बाई, घर साफ केलं, भांडे घासले, कपडे झाले, गोदाड्या झाल्या, सगळं झालं.
एकट्याने केलं बाई सगळं?
नाही बाई, ती लागली ना करू सगळं.
बया, तात्या बरं तुमच्या खिशात येत बाई. कस काय एवढं करू लागत तुम्हाला?
मग त्याला तसं वागावं लागत.
काय बाई, आमचं माणूस तिथं बोंबलं थिंड, ते काही करू लागत नाही काय नाही मला.
तू दम देत नसन, खवळत नसन, त्यामुळे काहीच करू लागत नसते.
आता कवर वरडायचं त्यांना.
आमचे त्यांनी सगळं करू लागले बाई मला. झालं आता, एवढंच राहिले, चालले आता सगळं.
तुम्ही काहीतरी म्हणत असताना बाई, तुमच्या नवऱ्याचं म्हणजे प्रेम आहे तुमच्यावर, आमचं काय असं काय. झालं ना तुमचं?
हा झालं, चालले मी आता.
घेते बाया पिळून. चालले बाई तुम्ही. आता हे कधी येतंय काय माहिती.
येते हाका मार मोठ्यानी.
आता काय याचं काय.
बरं.
तुमचं साबण राहिला बघा.
हा, राहू दे, ठेवते खाली.
बाया बायांचं बरं आहे ग, करू तरी लागत नाही तर माझा नवरा सगळं मलाच करावं लागत.
मोठ्यानी ओरड चांगली म्हणजे येईन पट.
काय आता वरडायचं, वरडून काय होतंय वय? तुमच्यासारखं पहिल्यांदा धरलं असतं तर बरं झालं असतं बघा, येळच नसते आली माझ्यावर. काय ना बाई, माणूस दिसत नाही मला. कोदाड्या घेऊन येते का नाही, कसं पासच बसला असेल तिथं कवर कर.
धर.
आले वय, लय लवकर आले बघा. गोदाड्या नीट आणल्यात का पाडीत आणल्यात?
व्हायच्यात ना.
उपकाराला आणल्यात माझ्या बघा.
झालं उपकाराचं बोलायला सुरू, त्यामुळेच मी येत नव्हतो.
उपकार केले बघा माझ्यावरती येऊन. आता चला धुवू लागा, एवढा उशीर झालाय आधीच.
टाक बाजूला चल.
पाच सात असतील तिथं कवर कर.
असंच धुणं धुत असेल, त्यामुळेच म्हणलं ही खाली पडत आहे, बघत का तरी.
काय थोबड बघत बसले ते, जात नळ चालू करून या. आल्यात 5-6 12 आणि नुसतं काम करायला लावतात मला. आता तर काय थांबले, धरा काही.
धर ना.
लोकांच्या गोदड्या धुवून झाल्या आणि तुम्ही बघा वहिनी आल्या होत्या, तात्या सगळं त्यांना करू लागलं.
कोणाच्या कोणाच्या झाल्या?
तुम्ही बघा, चला आपटा आता. हे हळू की जरा,
दुसरी कोण असते आता पठ्यान?
एवढा सांगा जीव आला तर स्वतःच करीत बसा.
मला नाही लागत, तुलाच लागत आहे.
हा, तुम्ही झोपतच नाही जस काय.
मी मला लागतच नाही तुला धू.
हा, गावची लोक येतात बघा, लोकांची नवरी बघा कसं काम करू लागत आहेत.
काय सांगितलं का अजून?
हा, काय काय सांगायला पाहिजे, दिसत नाही हाय का? तुम्हीच करत बसा.
नुसतंच बाई या माणसाचं हे हे ताप आहे डोक्याला, करायचं तर नाही.
पिळ
पिळा आता ते.
पिळव की मग तू.
आणि तुम्ही काय करता? थोबड बघा माझं.
सांगितलं तुझ्या थोबाडाचं काय बघावं मग.
हा, तुम्हाला दिसलं ना, लग्नाच्या आधी नाही दिसलं, आता नाही थोबाड दिसत आहे. त्याच्या उभं कोण राहायचं?
दिसल्या. बदली होईन का आता? काही होईन का बदली?
हा, तुम्हाला तेवढंच पाहिजे, त्याच्यामुळे सारखं श्रीगोंदाला पळताय तुम्ही. तुमचं काय खरं दिसत नाही मला. त्या माणसाचं ना काय चाललंय मला काही कळतच नाही.
असं शिकले असेल तुझ्या आईने आधी. पिळायचंय ती.
तुम्ही काय करताय मग?
मी पिळीला धरलंय.
हा, धरलंय. जात असताना दुसरीकडे पिळू लागायला, म्हणूनच मला घरात काम करू लागा.
बघ, मी इकडे पिळतोय, तू इकडे पिळव की.
काय या माणसाचं ग बाई, नुसतं कट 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 आहे. लोकांची नवर किती बायकांना जीव लावित्यात, करू लागात्यात, आणि यांचं नुसतंच बाहेर हिंडायचं बोंबलत.
काय काय करू लागले कोणाचं?
काय सांगाय पाहिजे, मी तुम्हाला दिसत नाही वय? करू लागाव घरामध्ये.
त्यांचं लोक सांगू, त्यांनी बरं दाबात ठेवलंय, त्यांना सगळं करून घालते त्यांच्या घरचे.
हा, तुम्हाला उपाशीच ठेवते बघा मी.
काय सगळं सुकी भाजीने असलं हाय असतं तरी मा
हा, म्हणूनच एवढे फुटलात तुम्ही.
झालं.
नाही बापांना हा, ऐकलं ना का?
काय खाण्याचं काय सारखं तपलं घे मग तोंडाकडे नको बघू.
तुम्ही बोंबलत बसा.
दुसरी घे, चल.
काम करू करूच मारलंय मला नुसतं. कामाला आणली नसतं ऐकलं बरं झालं असतं, ऐकलं असतं बापाचं.
पिळव. हा, इकडे पिळव आता.
पिळवते ते तसंच करते बाई बारीक. आता झाले समजा गोधडे घेऊन घेऊन जाता पटकन.
हा. दे.
नीट नेतान का? नाही तर नेतान पाडीत परत धुवायचा कार मला. तुम्हाला काय
नाही ना भरवीत मी.
कुठं टाकता वाळायला?
कुठं टाकू?
नाही तर मला येऊ सर, थांबा व्हा पुढे तुम्ही तवर गाडीवर. नीट जा.
तो पुढे.
वर तोंड करून चला. ते कुठे देत का?
गाडी इकडे आहे माझी.
किती राहिले हो तुमचं टाकायचं?
एकच राहिली.
बरं ऐका, मी काय म्हणते, आता कुठं जाऊ नका बरं का.
का रे?
ते घरातलं जरा बाजरीचे गोणन ते बाहेर काढायचे, ते लाट धुवून काढायचे, घर धुवून काढू आपण जरा, सगळं बरं होईल जरा स्वच्छ केलं.
आईला एकच महिना झाला राव धुतलेला आपण ते.
हा, धुतलेलं लोकांचे नवरे बघा किती काम करू लागत, ते तात्या बघा किती काम करू लागतात वहिनींना, नाही तर तुम्ही.
तात्यांचं नको सांगू मला. तात्यांचं सगळं त्यांनी वहिनी सगळं खिशात ठेवलंय त्यांना.
हा मग बघा खिशात ठेवलंय, तुम्हाला देते का मी?
काय
तसं करते का?
मग तुला बी विचार काय असला करायचा?
तुम्ही करू लागता तवा ना.
अरे तुम्हाला भूक लागली, विचार करीत जरा माणसाचा काहीतरी.
मग आता बनवते काय लगेच बेसन हाटी देऊन तुम्हाला देते खायला. थोडा वेळ आराम करत वर. तुम्हाला म्हणते का मी लगेच कामाला जुरा?
अरे श्रीगोंद्याला जायचं होत मला.
कोण नका जाऊ आता, काम करू लागा थोडं राहिले उलच काम करायला.
टोक ऐकत जा की उलसक.
चला जरा पाणी घ्या थोडस, आराम करा जरा.